sambhajinagarमध्ये rss विरोधात vanchit बहुजन आघाडीचं आज आंदोलन आहे. कॉलेज बाहेर rss कडून होणाऱ्या सदस्य नोंदणीला vanchitचा विरोध आहे. नोंदणीला विरोध केल्यानं vanchitच्या कार्यकर्त्यांवरच गुन्हा दाखल करण्यात आला. vanchitच्या कार्यकर्त्यांवरच गुन्हे दाखल केल्याच्या निषेधार्थ हे आंदोलन केलं जातं. आपले प्रतिनिधी सचिन जिरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. सचिन, नेमकं हे सगळं काय प्रकरण आहे? vanchitच्या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे का? आंदोलनाचं स्वरूप नेमकं काय असणार आहे? काही तांत्रिक बाबी आहेत, सचिन यांच्यापर्यंत आपला आवाज पोहोचला नाही. सचिन यांना पुन्हा एकदा आपण प्रश्न विचारूया. सचिन, नेमकं हे सगळं प्रकरण काय? आंदोलनाला सुरुवात झाली आहे का? मोठा पोलीस फौजफाटा तुमच्या पाठीमागं पाहायला मिळतोय. आंदोलनाचं स्वरूप नेमकं काय असणार आहे? तपशीलवार बोलूया.
नियंत्रण जे या मोर्चावर ठेवणार आहेत ते आपल्या सोबत आहेत आणि या मोर्चाला प्रमुख म्हणजे परवानगी नाकारलेली आहे, तरी देखील vanchit बहुजन आघाडीचे जे स्थानिक नेते आहेत ते मोर्चावर ठाम आहेत. आपण DCP sir आहेत त्यांच्यासोबत आपण जाणूया नेमकं काय सूचना आहेत ते.
आज आमच्या शहरामध्ये जे मोर्चाचा नियोजन होता त्यात आम्ही परवानगी नाकारली होती, तरी पण काही लोक हे मोर्चा काढण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याच्याकरिता आम्ही पुरेसा बंदोबस्त बोलवलेला आहे आणि त्यांना पॉईंटवर लावून घेतलेला आहे. त्याप्रमाणे कोणीही जर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याच्यावर आम्ही कडक कायदेशीर कारवाई करण्यास ठाम आहेत.
यामध्ये काही तुम्ही नेत्यांशी बोलणं झालेलं आहे का?
आमची बैठके झाली आहेत, आम्ही त्यांना खूप मन परिवर्तन करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांना आम्ही काही अल्टरनेटिव्ह पण सांगितलेले होते जे आम्हाला मान्य होते आणि कायदेशीर पद्धतीने व्यवस्थित होते, तरी पण त्यांनी ते बाब नाही त्यांचा ॲक्सेप्ट ना केल्यामुळे आम्हाला आज हे बंदोबस्त लावून त्याप्रमाणे कारवाई करण्याची वेळ आली आहे.
काही लोकांना डिटेन करण्यात आलंय का किंवा नोटीस वगैरे देण्यात आलंय?
आम्ही सगळ्यांना जे बेसिक आमची भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, महाराष्ट्र पोलीस ॲक्ट प्रमाणे जे कायदेशीर कारवाई असतो ते करू आणि यापुढे पण करणार आहेत. सगळ्यांना विनंती आहे की आम्हाला सहकार्य करावे.
विक्रांत, पाहिलं हे होते DCP. या ठिकाणी संपूर्ण जे मोर्चा आहे त्याला परवानगी नाकारण्यात आलेली आहे. तत्पूर्वी या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून या अशा पद्धतीने या 700 जवळपास पोलीस या संपूर्ण शहरामध्ये तैनात करण्यात आलेल्या आहे. जे प्रचलित कायदे आहे त्यानुसार सर्व काही या ठिकाणी समज आंदोलकांना देण्यात आले, मात्र आंदोलक तरी देखील आपल्या भूमिकेवर ठाम आहे आणि हा मोर्चा काढणार अशा पद्धतीची सूचना देण्यात आली. आपण पाहिलं या सूचना ज्या आहेत वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून पोलिसांना दिली जात आहे आणि कुठेतरी जर यामधला मधला मार्ग निघाला नाही तर पुन्हा पोलीस आणि आंदोलकांमध्ये संघर्ष होण्याची चिन्हे पाहायला मिळत आहेत. विक्रांत.
सचिन, vanchitकडून आतापर्यंत काय माहिती समोर आली आहे? vanchit अजूनही आंदोलनावर ठाम आहे का आणि आंदोलनाचं स्वरूप नेमकं काय असणार आहे?
vanchit बहुजन आघाडीचे जे स्थानिक नेते आहेत त्यांनी जाहीर केलेलं आहे की आम्ही हा मोर्चा काढणारच आहोत. त्यांचा असा स्टँड आहे की या sambhajinagarमध्ये जे RSSचं कार्यालय आहे त्या कार्यालयावर आम्ही जाणार आहोत आणि त्या ठिकाणी आम्ही जाब विचारणार आहोत. खरंच rss ही नोंदणीकृत संस्था आहे का, असेल तर आम्हाला दाखवावं, नसेल तर मग त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी, अशा पद्धतीची मागणी जी आहे vanchit बहुजन आघाडीच्या नेत्यांनी केलेली आहे. त्यामुळे आम्ही त्यांना विचारायला जाणार आहोत, आम्ही विचारणार आणि त्यांनी आम्हाला स्पष्टीकरण द्यावं, त्यात गैर काय अशा पद्धतीचा प्रश्न देखील vanchit बहुजन आघाडीच्या नेत्यांनी उपस्थित केलेला आहे.
बरं, धन्यवाद सचिन या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.